नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. महाराष्ट्राच्या राजकारणाचा खराखुरा चेहरा म्हणजे अजितदादा. राजकारणावर, प्रशासनावर पकड असणारा आणि जनसामान्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा नेता आज आपल्यात नाहीये. भले दादांचा प्रवास संपला, पण प्रभाव उरलाय आणि त्यांच्याच कामातून प्रभावित झालेली अनेक नेते मंडळी आज या pimpri चिंचवडच्या राजकारणात सक्रिय आहेत. दादांच्या मार्गदर्शनातून, दादांच्या सल्लामसलतीतून pimpri चिंचवड घडवण्याचं काम या सगळ्याच नेत्यांनी दादांच्या खांद्याला खांदा लावून केलंय. त्यातलंच एक नाव अर्थात Nana Kate. खरं तर नाना आणि दादा एक समीकरण असं आहे की pimpri चिंचवडमध्ये जी काही विकास कामांच्या माध्यमातून जे आपल्याला आत्तापर्यंत या pimpri चिंचवडमध्ये विशिष्ट भागांमध्ये नाही तर सगळीकडे कामं पाहता आली, त्यामध्ये कायम दादांसोबत ठराविक मंडळी असायची आणि त्यातलंच हे नाव आहे. पण आज त्यांच्याशी मला दादांविषयी बोलताना, ते पण दादांच्या आठवणी आठवताना बोलावंसं वाटतंय किंवा त्यांना बोलतं करावंसं वाटतंय, हे माझं दुर्दैव आहे. पण नियतीसमोर आपलं काहीच चालत नसतं. त्यामुळे मी आज नानांकडून दादांच्या आठवणींचा जागर करण्याचा प्रयत्न करणार आहे, आठवणीतले दादा म्हणून. नाना नमस्कार, P C M C न्यूजमध्ये आपलं स्वागत.
नमस्ते.
खरं म्हणजे म्हणजे आता दादा नाही ती कल्पनाच करवत नाही आणि दादा नसल्यानंतरची जी पोकळी निर्माण झालेली ती भरून काढणारा नेता महाराष्ट्रात दुसरा तर कोणीच नाही. अशा वेळी तुम्ही सगळेजण त्यांच्या खांद्याला खांदा लावून pimpri चिंचवडमध्ये काम करत आलात, आजही करताय, उद्याही भविष्यात कराल. पण एक पाठीवर हात टाकून तू फक्त लढ, मी आहे तुझ्यासोबत असा म्हणणारा दादा माणूस आज तुमच्यासोबत नाही आहे. पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, तसं पाहिलं तर विश्वासच बसत नाही. आमचा देव चोरून नेल्यागत झाले. ज्यावेळेस अठ्ठावीस तारखेला सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांनी दादांचे पी ए विकास पाटील यांचा मला कॉल आला होता. खरं तर महापालिकेच्या निवडणुका आत्ताच झाल्या आणि त्या संदर्भात आमची सर्व नगरसेवकांची बैठक दादांनी अठरा तारखेला घेतली होती आणि अठरा तारखेला बैठक घेतल्यानंतर दादांनी सांगितलं की आपल्याला विरोधी पक्षांना नेता निवडायचा आहे, तोच गटनेता देखील होईल. येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं मी या pimpri चिंचवड शहराची डेव्हलपमेंट केलेली, या pimpri चिंचवड शहराविषयी दादांना कायमच कळकळ होती की हे शहर भकास होता कामा नये. तुम्ही जरी आज सदतीस जण निवडून आलेले असले तरी ताकदीनिशी तुम्ही त्या ठिकाणी ठामपणे चांगल्या कामाला सपोर्ट करा आणि चुकीच्या कामाला ठामपणे विरोध करा, ही भूमिका दादांची होती.
आणि तुम्ही सदतीस जरी असले तरी मी तुमच्या पाठीशी ठामपणे आहे. या शहराचा विकास आपल्याला करायचा आहे. त्यामुळं तुम्ही गटनेता निवडत असताना तुम्ही तुमची योगेश बालांना सांगितलं, कारण ते अध्यक्ष आहे, तुम्ही बसा आणि मला नावं द्या. ती एक बैठक झाली आमची. आणि त्यानंतर परवा अठ्ठावीस तारखेला ज्यावेळेस विकास पाटलांचा मला सकाळी फोन आला की दादांनी मला काही माहिती विचारायला सांगितलेली आहे, दादा देवगिरी येऊन सकाळी निघलेले आहेत. आणि ती माहिती घेत असताना मला त्यांनी विचारलं की नाना तुमची ट कितवी टर्म आहे, कोणकोणतं पद भूषवलं, अशी एक वेगवेगळी चर्चा आमची झाली. तर मी म्हटलं की दादा कधी भेटतील आता? तर ते म्हटले आज बारामतीला जाणार आहे, संध्याकाळी बहुतेक पुण्यामध्ये येतील, मला ही सगळी माहिती द्यायची आहे त्यांना. आणि आमची थोडा वेळ चर्चा होऊन फोन ठेवला मी. आणि एक दहा पंधरा मिनटातच मला एक दुसरा कॉल आला आणि मला म्हटलं, मला बोललं गेलं की टी व्ही लावला आहे का, टी व्ही पाहिला आहे का? मी म्हटलं काय झालं? म्हणजे दादांच्या विमानाचा ॲक्सिडेंट झाला. म्हटलं काय बोलतोय? तर मी यूट्यूब चेक केली तर खरोखर मी लगेच विकास पाटलांना लगेच कॉल केला, तर त्यांचा फोन कंटिन्यू बिझी लागत होता. आणि मी त्या बातम्या पाहिलो, अक्षरशः ते सुरुवातीला मी बातमी पाहिली तर मला असं वाटलं की फक्त ॲक्सिडेंट झाला आहे, परंतु त्याच ठिकाणी बाजूची जी दृश्य दाखवत होती तिथं दादा वॉकिंग करत चाललेले, म्हणजे तिथनं चाललेले असं माझा विश्वास बसत नव्हता. ॲक्सिडेंट झाला म्हणलं म्हणून मी म्हटलं की दादा उतरल्यानंतर झाले का काय, कळत नव्हतं नक्की काय झाले. नंतर सांगितलं गेलं की दोन गेले, तीन गेलेत. आणि नंतरच्या वेळेस एक मला कॉल आला एकाचा की तुम्ही एकटेच आहात का, कोण बरोबर आहेत का? मी म्हणलो बोला ना काय झाले. म्हणजे दादा आपल्यात राहिले नाही. अक्षरशः मी ढसाढसा रडलो, माझा विश्वासच बसत नव्हता. हे चुकीचं बोलताय तुम्ही, म्हणले तुम्ही दुसऱ्याची बॉडी पाहिली असं नाही, म्हणजे दादा आपल्यात राहिले नाही. अक्षरशः हातापायाचा गळाटा झाला, काय करू काय सुचना. आमचा देवच गेला, आमचा गुरु म्हणतात ना एखाद्या पिक्चरमध्ये डायलॉग असतो की मेरा गुरुरी छीन लिया, असा आमच्या या pimpri चिंचवड शहरावर एक दुःखाचा डोंगर कोसळला आणि संपूर्ण राज्यभरात ही शोककळा पसरल्यानंतर काय करावं काय सुचना. आम्ही लगेच बारामतीच्या दिशेने निघालो. त्या ठिकाणी गेल्यानंतर ती परिस्थिती पाहिली तर त्या ठिकाणचा असा एकही माणूस नव्हता की तो शांतपणे उभा राहिला. ते प्रत्येकजण ढसाढसा रडत होता, म्हणजे कल्पनाच करू शकत नाही. आणि आज देखील आमचा विश्वास बसत नाही या घटनेवर की दादा आपल्यात नाहीत म्हणून.
खरं म्हणजे नाना, मुळात pimpri चिंचवडला दादांनी अगदी असं मुलासारखं सांभाळलं, इतकं प्रेम त्यांचं pimpri चिंचवड शहरावर होतं. आणि त्यात तुम्ही काही सगळे मोजकी नेते मंडळी, तरुण, तुम्हाला सगळ्यांना हाताशी धरून सोबत घेऊन त्यांनी विकास करण्याचा प्रयत्न केला.
मला एक असं म्हणायचं की तुमची आणि दादांची पहिली भेट कधी झाली आठवते का? म्हणजे काय नेमकं असं घडलं होतं की तुम्ही आणि ते असं प्रत्यक्षात समोर आलं?
नाही, तसं पाहिलं तर मी दोन हजार सातला मी सुरुवातीला मला ज्यावेळेस तिकीट दिलं गेलं आणि मी नगरसेवक झालो, त्याच्या अगोदर मी एक वेळेस असं दादांना एक दोन वेळेस लांबून पाहिलं होतं असं वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून. परंतु नगरसेवक झाल्यानंतर आमची पहिली भेट आणि त्या माध्यमातून तितकं जवळ जाता येत नव्हतं, कारण एवढं कनेक्ट नव्हता आमचा. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, पक्षाच्या मीटिंगच्या माध्यमातून ती थोडी थोडी जवळीक झाली. आणि त्याच्यानंतर दोन हजार सात ते बारा मी नगरसेवक होतो. बारा ते सतरा ज्यावेळेस बाराला महिला वार्ड झाला त्यावेळेस वन टू वन दादांशी माझं बोलणं झालं, कारण महिला वार्ड झाला त्यावेळेस तिकिटाच्या माध्यमातून आमच्या बऱ्याचशा बैठका झाल्या. त्यावेळेस आजमभाई पानसरे असेल, जगदीश शेट्टी असेल, अशा अनेक मंडळी त्यावेळेस लक्ष्मण जगताप, स्वर्गीय लक्ष्मण जगताप ते आमदार होते आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही दादांकडे जायचो. तर त्यावेळेस वन टू वन चर्चा आली, त्यावेळेसपासून माझी जवळीक झाली. खरं तर दोन हजार चौदाला मला आमदारकीचं तिकीट दादांच्या माध्यमातून मला दादांनी दिलं आणि त्या दिवसापासून दादांनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि त्या दिवसापासून खरं माझी जवळीक निर्माण झाली.
खवणे नाना, दादांना तुम्हाला म्हणजे आता जे काही तुम्हाला आज जे काही मिळाले की जे आज काही तुम्ही आहात ते फक्त दादांमुळे आहात.
शंभर टक्के.
आणि अगदी महापालिकेत विरोधी पक्षनेता करण्यापर्यंत तुम्हाला त्यांनी पदं दिली. तर ही सगळी पदं अनुभवताना किंवा तेव्हा काम करताना तेव्हा दादांचं मार्गदर्शन कसं लाभायचं तुम्हाला?
आणि एक घरातला व्यक्ती आज गेल्याचं दुःख आहे की ज्या पद्धतीनं इतके वर्ष गेले, वीस वर्ष झाले आम्ही पवार कुटुंबाशी संलग्न जोडलं गेलेलो आहे.
आणि ते पण तुम्ही एकनिष्ठ राहिलेलाच.
शंभर टक्के एकनिष्ठ मीच नाही, pimpri चिंचवड शहरातला प्रत्येक जो नेता आज या ठिकाणी घडलेला आहे तो दादांच्या मार्गदर्शनामुळे घडलेला आहे. त्यातलाच मी देखील एक आहे. आणि ज्या पद्धतीनं आम्ही दादांबरोबर कनेक्ट झालो त्या दिवसापासून सतत राष्ट्रवादीबरोबरच राहिलेलो आहे. दादांनी अगदी ठामपणे विश्वास देऊन मला ज्या पद्धतीनं सातला तिकीट दिलं, बाराला दिलं, चौदाला आमदारकीचं दिलं, सतराला पुन्हा मला माझ्या मिसेसला तिकीट दिलं, एकोणीसला देखील मला म्हटले होते आमदारकीचं, परंतु मी म्हटलं दादा आता परिस्थिती तशी नाही आहे मतदारसंघाची. तेवीसला मला पोटनिवडणुकीत मला परत दादांनी विश्वास टाकून तिकीट दिलं आणि खरं तर तिकीट दिलं आणि स्वतः उमेदवार असल्यासारखं दादांनी पूर्ण एक महिना chindhwad मतदारसंघात दिला. नुसतं दादांनीच नाही दिलं तर त्यांचे दोन पी ए एक महिना या मतदारसंघात माझ्याबरोबर ठेवले होते. संपूर्ण राज्यभरातील सर्व आमदार जे राष्ट्रवादीचे आहे त्यांना देखील सूचना केल्या होत्या की तुम्ही त्या ठिकाणी पोटनिवडणूक आहे त्या ठिकाणी तुम्ही येऊन तुमच्या भागातील जी मंडळी या भागात राहतात त्यांच्या मिटिंग घ्या. आणि अतिशय स्वतः उमेदवार असल्यासारखं दादांनी ताकद लावून त्या आमदारकीच्या इलेक्शनला मला पूर्ण सपोर्ट केला होता. त्यामुळे हा क्षण मी कधीही विसरू शकत नाही. माझ्यासाठी दादांनी मला एवढा वेळ दिला होता.
आणि शिवाय आता सव्वीसला पण तुम्हाला तिकीट मिळाली अर्थात.
आता त्यानंतर चोवीसचं परत पोटनिवडणुकीनंतर चोवीसची आमदारकी आली, परंतु युतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेना ही एकत्र असल्यामुळे, युतीत असल्यामुळं ती जागा भाजपला गेली.
बरोबर बरोबर.
त्यावेळेस दादांनी मला बोलावून घेतलं. तटकरे साहेब देखील त्या ठिकाणी होते आणि आवर्जून मला सांगितलं आपण आता युतीमध्ये आहेत, त्यामुळं आता आपल्याला युतीचा धर्म पाळावा लागेल. तर मी सांगतोय तुला आता एवढ्या वेळेस तू थांब आणि आपण युतीचं काम करूया. दादा त्याच्या त्या शब्दावरती मी थांबलो. त्यानंतर नुसतं दादा मला मुंबईमध्ये बोलावून मला सांगून थांबले नाही, तर मला आवर्जून घरी भेटायला आले. का तर एका कार्यकर्ता ज्यावेळेस त्याला जर ताकद द्यायची म्हटलं तर नुसतं त्याला बोलून सांगून सुद्धा तो शांत बसू शकतो, परंतु दादांनी तसं न करता या संपूर्ण शहराला दाखवून दिलं की मी दादा नानाच्या भेटीला आलोय, नानाला मी घरी येऊन सांगितले तू माघार घे. म्हणजे एवढी ताकद देण्याचं काम दादा करायचे आणि मला घरी येऊन मला वेळ दिला. माझ्या घरी एक तास थांबले दादा आणि मला सांगितलं की आपल्याला युतीचा धर्म पाळायचा आहे, आपण एखाद्याला शब्द दिला तर दादाचा शब्द हा, तर तो शब्द खाली जाता कामा नये, नुसती माघार घेऊन जमणार नाही, ठामपणे तुला तिथं काम करावं लागणार आहे. आणि त्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संपूर्ण आम्ही कार्यकर्त्यांनी दादांच्या सांगण्यावरून युतीचा धर्म पाळून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं काम केलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात दादा म्हणतील थांब तर थांबायचं, दादा म्हणतील पुढे जायचं तर पुढे जायचं, ही तुम्ही कायम एकनिष्ठ राहिलात.
शंभर टक्के कायम कायम
आणि पवार घराणं आणि तुमचं मुळातच आधी एकतर जिव्हाळ्याचे संबंध, मग आपण ज्याला म्हणतो ना अगदी सुखदुःखाच्या प्रसंगात तुम्ही कायम एकत्र राहिलेला आहात. पण आता हा असा जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एकतर आता दादा नसताना पुढची वाटचाल करायची आणि pimpri चिंचवड महापालिका जिथं दादांचं सगळ्यात जास्त लक्ष होतं, प्रेम होतं, तर आता pimpri चिंचवड महापालिकेच्या माध्यमातून विकासाच्या दृष्टिकोनातून जी तुम्ही सगळे सदतीस जण म्हणजे आपण ज्याला म्हणू दादांचे सरदार म्हणून सगळे आता त्या ठिकाणी विरोधी पक्षात बसणार आहात, तर आता काय पुढे विजन असेल, दादांचे विचार घेऊन कशी वाटचाल?
नाही, आज तर चौथाच दिवस आहे, दादा जाऊन चार दिवस झालेला आहे. तर एक दोन दिवसात आता समजा तेरावा झाल्यानंतर मला असं वाटतं की विरोधी पक्षनेता डिक्लेअर होईल. आता त्यानंतर pimpri चिंचवड महानगरपालिकेकडे कोण लक्ष देणार? मग पार्थ दादा पार्थ दादा देणार का सुनेत्रा वहिनी देणार?
तर एक दोन दिवसात त्याचा निर्णय होईल आणि त्या पद्धतीनं या भागामध्ये या pimpri चिंचवड शहराचा विरोधी पक्षनेता त्यांच्याकडनं जे नाव येईल त्या माध्यमातून येणाऱ्या काळात आम्ही पार्टीचं काम, या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम संपूर्ण pimpri चिंचवड शहरातील आम्ही सर्व राष्ट्रवादी प्रेमी करू.
बरोबर बरोबर नक्कीच. आणि आता एक शेवटचा प्रश्न. कालच सर्वपक्षीय श्रद्धांजलीचा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये एक एक मुख्य मागणी सगळ्यात करण्यात आली आहे की अजित सृष्टी किंवा दादांचा पूर्णाकृती पुतळा किंवा जे काही नवीन प्रशासकीय संकुल आपण जी इमारतीचं बांधकाम चालू आहे तिथं स्वर्गीय अजितदादा पवार भवन असं आपण भरावं, तर या दृष्टीनं आता आपण सगळेजण कसे प्रयत्न करणार आहात?
नाही, या pimpri चिंचवड शहराचे शिल्पकारच दादा होते. दादांच्याच माध्यमातून हे संपूर्ण pimpri चिंचवड शहर उभं राहिलेलं आहे. हे काय आपण त्यांचे उपकार करत नाही की त्यांचं हा कामसुद्धा तो आर्किटेक्ट नेमण्यापासून ती इमारत कशी पाहिजे, कुठल्या मजल्यावर कुठलं सभागृह पाहिजे, पार्किंग पार्किंग किती मजली पाहिजे, आल्यानंतर व्हिजिटरची पार्किंग कुठं राहील, नगरसेवकांची कुठं राहील, तुमचं सभागृह कुठं राहील, स्टँडिंग कमिटी कुठं राहील, कमिशनरला डिस्टर्ब होणार नाही त्यासाठी त्यांचं कॅबिन कुठं राहील, इतक्या बारीक सारीक गोष्टी दादांनी पाहिलेल्या आहे.
त्या इमारतीचं काम सुद्धा दादांच्या, बरोबर, साऊथला हवी का नॉर्थला असं तो, बरोबर, हे सगळं दादांनी आधी बरं,
प्रत्येक कॅबिन कशी असावी हे दादांनी स्वतः पाहून त्याला सिलेक्ट करून ते नियोजन केलेलं आहे. त्यामुळं किती जरी दादांचं कुठल्याही अख्ख्या शहराला जरी कुठं जरी नाव दिलं तरी ते कमीच आहे, का तर त्यांनी केलेलं आहे ते.
खरं आहे, खरं आहे,
त्यामुळं हे जे करीत असताना कोणाचाच विरोध नसणार आहे, कुठल्याही पक्षाचा नसणार, कारण कुठलाही पक्ष आज तुम्ही pimpri चिंचवड शहरातला घेतला तर त्यातला प्रत्येक आमदार असेल किंवा कुठलाही कार्यकर्ता असेल हा राष्ट्रवादीचाच आहे पूर्वीचा.
बरोबर.
मग त्यामध्ये महेश लांडगे असतील, शंकर जगताप असतील किंवा मग अण्णा बनसोडे आहेत, हे सर्व पूर्वीचे राष्ट्रवादी आत्ता भाजपमध्ये गेलं, त्यामुळं वेगवेगळे पक्ष आहे. शिवसेना सोडली तर बाकीचे भाजपचे जेवढे आहे ते निम्म्यापेक्षा जास्त ही राष्ट्रवादीची टीम आहे सगळी. त्यामुळे विरोध करायचं काहीच काम नाही, सर्व मंडळीचा त्याला होकारच राहणार आहे त्या गोष्टीला. त्यामुळं आजच सृष्टी केली किंवा दादांचा पूर्णकृती पुतळा उभा केला तरी ते शहराच्या दृष्टीने एक चांगलंच राहील, कारण या शहरासाठी त्यांचं योगदान आहे.
पुतळा, त्यामुळे pimpri चिंचवड वजा दादा शून्य आहे असं म्हणता येईल.
शंभर टक्के तसंच.
नक्कीच नाना, खूप खूप धन्यवाद. आपण दादांच्या आठवणींचा जागर केलात आणि सगळ्या प्रेक्षकांना तुमचे वैयक्तिक रिलेशन्स कुटुंबाशी आणि pimpri चिंचवडशी आणि दादांचं योगदान काय होतं याबद्दल सांगितलं. धन्यवाद. तर होते Nana Kate, ज्यांनी दादांच्या आठवणींचा जागर केला, आठवणीतले दादा हे देखील सांगितलं. खरं तर त्यांच्याकडे सांगण्यासारखं खूप आहे, पण अर्थातच एका पातळीवर दादांशी संबंधित असलेली व्यक्ती भावूक होणारच. त्यामुळं भविष्यात दादांच्या विचारांवर चालणं, दादांनी जे काही pimpri चिंचवडमध्ये स्वप्न पाहिलेलं आहे विकसित pimpri चिंचवड, यासाठी निश्चितच एक कार्यकर्ता म्हणून, दादांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून नानांनी यापुढेही pimpri चिंचवडमध्ये असंच योगदान देत राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. पाहत रहा आठवणीतले दादा चॅनेल pimpri चिंचवडकरांचं.